महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तमाम महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीचे भाऊ अनाथांचे नाथ आपले प्रमुख नेते आपले मुख्य नेते नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं सभास्थानी आगमन झालेलं आहे जोरदार टाळ्याने त्यांचं स्वागत करूया हा आवाज रामवाडीपर्यंत गेला पाहिजे जोरदार टाळ्याने स्वागत करूया आवाज गेला पाहिजे साहेबांना विनंती करतो महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सन्माननीय बाळासाहेब सन्माननीय साहेब यांना पुष्पहार अर्पण करून सभेला सुरुवात करावी भवानी जय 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 उपस्थित जनसमुदायाला प्रेरणादायी विचार आणि ऊर्जा भरण्यासाठी मी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती करतो की जनसमुदायाला आपण संबोधित करावे छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी डहाणू नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचं आयोजन या ठिकाणी आहे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र लकुमाच्छी याचा मी स्वागत करतो आणि आपले दुसरे उमेदवार जागृती जतीन मायावंशी भावेश व्रजलाल देसाई किरण चमनबाई पटेल लक्ष्मी विशाल मोरे अस्मिता संतोष बारी दीपेश छगन राजपूत माधुरी हरेश डोडी अशोक पाल्या रश्मिता राजू धोडी सविता जयप्रकाश बुजड सईद रशीद शेख आशा अरुण फाटक वरुण राजा राजेश पारेख आदेश शिन शिनवार धांगडा कृपाली जितेंद्र पाटील चंद्रकांत लक्ष्मण खुताडे रेखा अतुल माळी कीर्ती आनंद मेहता शमी निजामुद्दीन पिरा धर्मेश राजेंद्र माच्छी स्नेहा वैभव मर्दे बिजल बबला माच्छी तन्मय शशिकांत बारी आरती बाबू संतोष सोमा पवार झाले काय आता एवढे उमेदवार आणि एवढे तुम्ही सर्व कार्यकर्ते एवढे रस्त्यावर उतरले तर समोर विरोधकांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही आणि मागे घेणारे उमेदवार पण खूप आहे त्यांनाही मी मनापासून अभिनंदन करतो हफीजू खान संजय पाटील मिलिंद मावळे रमेश पाटील पूजा धोडी विजय सगळ्यांना घेऊ का विजय विनोद सोनी सुरज जयस्वाल संगीता माची मिलन माची अश्विनी माची भाविन पारे कमलेश शाह लता धोडी प्रियंका भरवाड आशा अवलदार सिंग राजपूत रुचिता ओजेश पाटील विशाल माची पंकज जयस्वाल रविंद्र कोरे संदीप चौबळ दीपिका दिलीप दुबळा मिलिंद बारी मुफीज मिर्जा या सर्व लोकांनी या ठिकाणी आपले उमेदवार मागे घेऊन आपल्या अधिकृत उमेदवारांना मदत केलेली आहे पाठिंबा दिलेला आहे मी त्यांचं ज्यांनी मागे घेतलं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना हेही सांगतो इथं या डहाणू नगर परिषदेवर परिवर्तनाचा भगवा विकासाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही आणि त्यावेळेस हे लोक ज्या लोकांनी योगदान दिलं आहे त्यांची देखील राजेंद्र आपल्याला त्यांची जाणीव ठेवून त्यांना पण वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला न्याय द्यायचा आहे वेगवेगळ्या ठिकाणी न्याय द्यायचा आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज इथं सगळे उप उपस्थित आहेत उपनि ए बाबा पत्रकार लोकांनी जरा थोडा आमच्या लाडक्या बहिणींना जर दिसू दे <प्रावागा> लाडक्या बहिणी इतिहास घडवतात बरोबर ना या महाराष्ट्रामध्ये सत्ता उलटून टाकण्याचं काम माझ्या लाडक्या बहिणींनी केलं <प्रावागा> लाडके भाऊ पण पाठीशी होते आणि म्हणून माझ्या सर्व लाडक्या बहिणी लाडके भावो लाडके ज्येष्ठ सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो मनापासून आपलं अभिनंदन करतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो की या डहाणूमध्ये समुद्र जितका मोठा आहे त्यापेक्षा इथल्या तुमच्या माणसांची मन मोठी आहेत मन मोठी आहे आणि म्हणून मी तुम्हाला भेटायला आलो आहे संवाद साधायला आलो आहे शुभेच्छा द्यायला आलो आहे खर म्हणजे गेले अनेक वर्ष मागासलेला तालुका आता विकासाच्या वाटेवर गेल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला मी द्यायला आलेलो आहे आणि म्हणून या सभेला एवढ्या प्रचंड गर्दी उसळली आहे यावरून राजेंद्र माच्छी आणि त्याचे सर्व उमेदवार यांचा विजय पक्का आहे हे मला या ठिकाणी आपण दाखवून दिलेला आहे आणि म्हणून या सर्व लोक जे आहेत यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे यामध्ये अनेक लोक इच्छुक होते डॉक्टर आपले अमित नहार होते कुठे गेलं मीर मिरबाई होते रवींद्र फाटक होते एवढे लोक इच्छुक होते अजून कोण होता <laughs> अरे सगळे इच्छुक तर तुझ्या बाजूला आहे सगळे <laughs> त्यामुळे तुझी जीत पक्की आहे हा खरं म्हणजे खऱ्या खर अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगतो आता मी निकालावर नाही बोलणार मी आता विकासावर बोलणार आहे कारण निकाल मला माहित आहे काय लागणार निकाल तीन तारखेला राजू आणि त्यांचे सर्व सोबती विजयी झाल्याशिवाय आणि तीन तारखेला हा एकनाथ शिंदे गुलाल उधळायला आल्याशिवाय राहणार नाही आणि मी अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना जे काम केलं ते तुमच्या समोर आहे विकासाचे गंगा आपण आणली एकीकडे विकासाचे प्रकल्प राबवले दुसरीकडे कल्याणकारी योजना माझी लाडकी बहीण योजना विरोधकांनी बंद पाडण्याचा प्रयत्न केला कोर्टामध्ये गेले बोले आहे चुनावी जुमला आहे परंतु एकनाथ शिंदेने शब्द दिला की शब्द पाळतो आणि माझ्या लाडक्या बहिणी योजना सुरू झाली आता लोक आपवा पसरवतात लाडकी बहिण योजना बंद होणार बंद होणार बंद होणार पण मी सांगतो लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही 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 ही काळ्या दगडावरची भगवी रेग आहे तो कमिटमेंट करता नाही अरे एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता अरे म्हणून मी आपल्याला शब्द द्यायला आलोय की या डानो मागे पडला आहे दानूला आपल्याला पुढे यायचं आहे ना दानूतले प्रश्न सोडवायचे आहेत ना चिकू वाले शेतकऱ्यांचं काय काय प्रॉब्लेम आहे ते सोडवायचे आहेत ना उद्योग इकडे आणायचे आहेत ना लाडक्या बहिणीची योजना सुरू ठेवायची आहे ना आपल्या भागामध्ये उद्योग खात देखील आपल्याकडे आहे उदय सामंत आपले उद्योग मंत्री आहेत मी त्यांना लगेच सांगतो आपल्या नेते लोकांना बोलायला आणि इकडे उद्योग कसे वाढतील यासाठी आपण प्रयत्न करू तुमचा एक विषय होता युनिफाईड आर कुठे गेला रे मच्छीमारांचा काय विषय आहे आता तू तर नगराध्यक्ष होणार ना मग मा मच्छीमारांचा पहिला सोडाव हो मच्छी प्रश्न आणि जे जे विषय आहेत जुन्या घरांचा विषय आहे जागेचा विषय आहे पट्टे गायत त्याचा विषय आहे हे सगळे विषय जे आहेत हे सोडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही खरं म्हणजे मी आपल्याला एवढंच सांगतो विकास हा सगळ्यांना समतोल झाला पाहिजे आज पालघर जिल्ह्यामध्ये विकासा पासून दानू वंचित आहे हा दानू वंचित आहे ना आता डानू सगळ्यात नंबर एकला ला करायचा आपल्याला एक नंबर आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो या आधीच्या लोकांनी काय केलं त्याच्या मी काय बोलायची गरज आहे का तुम्हाला ते सगळं माहीत आहे ना इतिहास सगळा माहीत आहे ना आतून बाहेरून सगळं माहीत आहे ना त्यामुळे मी त्याच्यावर काय बोलत नाही पण मी तुम्हाला एवढंच सांगतो हा राजू मागची जो आहे हा आहे हा लोकांच्या घराघरात जाणारा कार्यकर्ता आहे राजू हा बाळासाहेब दिगे साहेबाचा शिलेदार आहे राजू ऑफिस मध्ये बसून आदेश देणारा नाही त्याला तर ऑफिस पण नाही वाटत चलता फिरता ऑफिस आहे त्याच आणि म्हणून असा कार्यकर्ता तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून मिळणार आहे राजूला भेटायला तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागणार नाही आणि घ्यायला लागली तर मम्मी त्याचं कान पकडेन कारण मला भेटायला पण अपॉइंटमेंट घ्यावी लागत नाही मुख्यमंत्री असताना पण आणि आत्ता पण आणि म्हणून राजू सर्वांना सोबत घेऊन काम करेल सर्वांना विश्वासात घेऊन काम करेल हे जे जे सगळे इच्छुक होते मगाशी मी सगळ्यांची नावं घेतली या सगळ्यांना सोबत त्यांचं मार्गदर्शन घेऊन या डहाणूला विकासाकडे नेण्याचं काम राजू केल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास मी आपल्याला देतो आणि या ठिकाणी डहाणू मध्ये नैसर्गिक संपत्ती आहे तिला राखण करायची आहे वाढवायची आहे हा निसर्ग जो आहे तो या ठिकाणी त्याच वरदान आहे ते, ते आपल्याला कायम ठेवायचं आहे आणि म्हणून त्याला देखील सर्वांगीण विकासाला राजू प्राधान्य दिल्याशिवाय राहणार नाही खरं म्हणजे राजू नगराध्यक्ष म्हणून नाही तर डहाणूकरांचा सेवक म्हणून काम करेल आवाज म्हणून काम करेल हा शब्द मी या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो मी मुख्यमंत्री असताना लोक मला म्हणायचे चीफ मिनिस्टर सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर मी म्हणायचो म्हणजे कॉमन मॅन आता मी डी एम आहे आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे पद येतात जातात पुन्हा येतात सत्ता येते जाते पुन्हा येते पण नाव गेलं की परत येत नाही आणि म्हणून राजू महाची आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून मी आपण आमदार पण आहेत आपले भुसारे भुसार आहेत आनंदभाई आहेत गावी साहेब आहेत आपला श्रीनिवास आहे ताई आपल्या आहे महिला आघाडी आहे युवासेना आहे इकडं आपला अमित घोडा आहे सगळे लोक आपल्या मनशाताई आहेत सगळ्यांची नावं घेत नाही जगदीश वगैरे सगळे सगळे लोक आहेत आज सगळ्यांना मी एकच सांगायला आलो आहे तुमची एकजूट जी आहे तुमची एकजूट ही कायम ठेवा ही एकजूट विकासाची वाटचाल घडवणारी एकजूट ठरेल विकासाकडे नेणारी ही एकजूट ठरेल आणि म्हणून मी कृतीला महत्व दिलंय तुम्हाला माहित आहे मी मुख्यमंत्री झाल्यापासून माझ्यावर आरोप प्रत्यारोप लोक करत होते असंविधानिक मुख्यमंत्री अस बाह्य मुख्यमंत्री पण मी काही डरलो नाही मी घाबरलो नाही मी एकच केलं मी आरोपाला टीकेला आरोपाने उत्तर देणार नाही तर कामातून उत्तर देईन आणि मी कामातून उत्तर दिलं म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला भरभरून आशीर्वाद दिले आणि <coughs> म्हणून मी आपल्याला जास्त बोलत नाही मी तुम्ही बघा दोन तारखेला दोन तारखेला आपल्याला महत्वाचं काम करायचं एक दिवस फक्त तुम्हाला महत्वाचं काम करायचंय काय आलं बाबा कोण मध्ये गडबड करतो का आवाज बनतो एकनाथ शिंदेचा आवाज हे माझी जनता आहे तोपर्यंत तो कोणी बंद करू शकत नाही <laughs> आणि म्हणून मी कधी या ठिकाणी काम करताना कधी डावं उजव करत नाही मी मुख्यमंत्री In the quiet dignity of hands that remember more than history books ever could. In stories stitched into saris, carved into sandalwood, painted onto woven threads. Craft is not an art form here, but a way of being. A language of heritage passed from hand to hand without ever losing its voice. With over 500 crafts, 12,000 artisans wear the door to every region, every rhythm, every root.

तुमच्या एकनाथ शिंदेने फक्त ऐंशी जागा लढवून साठ जागा जिंकल्या साठ विधानसभा आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतोय की आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्याला विकास पाहिजे डेव्हलपमेंट पाहिजे तर राजू माच्छी आणि त्यांच्या टीमला आपल्याला विजयी करायचा आहे आणि म्हणून हे दोन तारखेच पुण्याच काम आपण केलं पाहिजे बाकी तुम्ही एक दिवस काम करा एक दिवस मतदानासाठी काढा आणि कार्यकर्त्यांना मी एवढं सांगतोय की तुम्ही सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून काम करा सगळं बाजूला ठेवा विकास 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 म्हणजे डेव्हलपमेंट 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 हे एकच नाव डोळ्यासमोर ठेवा तुम्हाला खऱ्या अर्थाने मुलाबाळांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणायचे असतील तुमच्या आयुष्यात चांगले दिवस आणायचे असतील तर इथे डेव्हलपमेंट शिवाय पर्याय नाही आणि म्हणून माझ्याकडे इथे चिठ्ठी आली आहे किनारपट्टी लगत असलेली मच्छीमारांची घरं नियमाकुल करण्याचा एक प्रश्न आहे तो देखील निर्णय आम्ही घेणार त्यांना देखील नियमाकुल करणार कारण नव्या मुंबईत देखील गरजेपोटी घरं गर बांधली त्याला देखील नियमाकुल करण्याचं काम तुमच्या एकनाथ शिंदेने केलं सगळ्यात महत्वाचा मुद्दा डहाणूकरांचा युनिफाईड डी सी पी आर जो आहे सी पी आर आज प्रलंबित आहे पण मी तुम्हाला शब्द देतो नगर विकास खातं तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे हा एवढी सिपार मंजूर केल्याशिवाय राहणार नाही हे देखील आपल्याला सांगतो एकोणीशे पंच्याऐंशी पासून नगर परिषद अस्तित्वात आहे पण आज तागत नगर परिषद भवन आहे का नाही म्हणजे भाड्यावर आहे बाकी लोकांचे बंगले मालकी हक्काचे आहेत बरोबर ना आणि म्हणून हे देखील आपल्याला नगर परिषद नगर आहे हे झाल्या झाल्या तुम्हाला हे नगर परिषद भवन जिथून लोकांना न्याय मिळेल ते दिलं जाईल तिथल्या सगळ्या अडचणी दूर केल्या जातील डेव्हलप बाग आहे गार्डन काय आहे मग तुमच्याकडे अरे लोकांना गार्डन पाहिजे मैदान पोरांना खेळायला पाहिजे हे देण्याचं काम एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही नगर परिषद क्षेत्रात झेडपी शाळा नगर परिषद घेऊन त्यांचा संपूर्ण आधुनिक दर्जेदार विकास केला जाईल हे केला जाईल कारण शिक्षण महत्वाचं आहे शिक्षण महत्वाचं आहे त्याला देखील आपल्याला प्राथमिकता देऊ प्रत्येक विभागामध्ये मोल्ला क्लिनिक आम्ही इकडे नाही आहे का मी मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना केलाय त्याची सगळे जे काही या भागात डानू साठी जेवढी आवश्यकता आहे इथं देखील चालू करू सार्वजनिक विभाग आपल्याच मंत्र्याकडे आहे प्रकाश आंबेडकरकडे कडे आहे त्याला देखील मी सूचना देतो आणि म्हणून तरुणांसाठी मल्टीस्पोर्ट ग्राउंड आताच बोललो मी ऑलिम्पिक साईज स्विमिंग पूल आवश्यक आहे अरे यांच्या जीवनामध्ये बदल घडवाल की नाही <laughs> किती वर्ष जगायचं किती वर्ष असेच काढायचे या ठिकाणी राहण्याचा आनंद घेणं त्यांचा अधिकार आहे आणि म्हणून हाऊसिंग डिपार्टमेंट पण माझ्याकडे आहे इथं हाऊसिंगच्या माध्यमातून गृहनिर्माणच्या माध्यमातून जे जे काही प्रकल्प उभे करता येतील तेही आपण केल्याशिवाय राहणार नाही हाही शब्द में मी आपल्याला देतो प्रदूषण मुक्त उद्योग धोरण राबवून रोजगार उदय सामंत मी बोललो राजूला उदय सामंत यांना सांगतो एक बैठक घ्या आणि या ठिकाणी प्रदूषण मुक्त उद्योग धोरण राबवून रोजगार निर्मितीला चालना देण्याचं काम आपण करू आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो कि मध्ये आपण सगळेजण एकत्र आलेला आहात एका धिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात अहंकार तर रावणासारखा अहंकार होता रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे आणि तुम्हाला दोन तारखेला तेच काम करायचं आहे तेच काम करायचं आहे आणि म्हणून जे भ्रष्टाचार संपवायचा आहे या ठिकाणी विकासाला आणायचं आणि म्हणून या ठिकाणी मी एवढं सांगेन की पुन्हा एकदा मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो जमिनीशी जोडलेला अतिशय गरीब मेहनती आणि गरिबांसाठी रात्रंदिवस उपलब्ध असलेला हा अशा प्रकारचा राजू तुम्हाला पण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून दिलेला आहे आणि म्हणून दोन तारखेला राजू मच्छी यांची निशाणी धनुष्यबाण आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांच्या ज्या ज्या निशाण्या आहेत या सर्वावर आपल्याला शिक्का मारायचा बटन शिक्का नाही बटन बटन दाबायचं आहे माझ्या लाडक्या बहिणींना माहीत आहे लगेच बोले नाही बटन आणि म्हणून लाडक्या बहिणींना मी एकच सांगतो तुम्ही चमत्कार घडवू शकता तुमचा चमत्कार आम्ही विधानसभेत पाहिलेला आहे विरोधकांनी सगळे स्वप्न बांधले होती परंतु तुम्ही त्यांची स्वप्न स्वप्न धुळीस मिळवली चारी मुंड्या चित करून पुन्हा महायुतीचं सरकार आपण आणलेलं आहे आणि हे डानू तर तुमच्यासाठी सोपं आहे तुम्ही एकदा ठरवलं की कोणीही आला तरी सुद्धा तो आपला विजय रोखू शकत नाही आपला विजय पक्का आहे फक्त सगळ्यांनी मिळून डोळ्यात तेल घालून आपल्याला काम करायचं आहे मी आपल्याला सांगतो पुन्हा एकदा मनापासून आपल्याला मी धन्यवाद देत असताना या ठिकाणी फक्त आणि फक्त आमचा अजेंडा जो आहे हा अजेंडा फक्त डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट मला मगाशी काही व्यापारी भेटले काही विविध क्षेत्रामध्ये काम करणारे लोक भेटले त्यांनाही मी सांगितलं त्यांनाही पाहिजे या भागामध्ये डहाणू मध्ये परिवर्तन परिवर्तन पाहिजे ना सगळ्यांना बदल पाहिजे विकास पाहिजे मग सगळ्यांनी हात वर करून सांगा आम्हाला परिवर्तन पाहिजे ही परिवर्तनाची नंदी या डहाणू मध्ये सुरू झालेली आहे दोन तारीख दोन तारखेला सगळ्यांनी एक दिवस द्या राजू माच्छी आणि त्यांचे सर्व सहकारी पाच वर्ष तुमची सेवा करतील हा शब्द देतो पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्रांच्या या एकजुटीच्या लढाईमध्ये आपण जो आज विजयाची निर्धार सभा घेतलेली आहे याकरता आपली ज्या लोकांनी आपल्याकरता ही एकजूट घडवण्याकरता खूप मोठं योगदान दिलंय ते म्हणजे आपले मिहीरभाई शाह असतील डॉक्टर अमित नहार असतील रवींद्र फाटक असतील आणि राजू माचे असतील मी आपल्याला विनंती करतो की ही डहाणूकरांची एकजूट आपण या जनतेलाही एकत्र घेऊन दाखवावी हा डहाणूकरांच्या परिवर्तनाची लढाई आहे ही डहाणूकरांची लढाई आहे आणि या डहाणूकरांच्या लढाईमध्ये शिंदेसाहेबांच्या विरुद्ध खाली ती आपण एकत्र करतोय त्याला सर्व जनतेनं अभिवादन करावं आणि ही ताकद मी डानूचं परिवर्तन डानू मध्ये नवीन अध्याय राहणार नाही ही मी विनंती करतो सर्वांनी मागे यावं भाई आणि सुधीर पुषाकर साहेबांना विनंती करतो त्यांनी थोडंसं मागे यावं सर्वांचा सत्कार हिंदल साहेबांचा सत्कार डानूकरांच्या वतीने होतोय सर्वांनी ही एक नेऊन आपला विजयाकडे न्यायची आहे आपण एकदा समोर उभं राहावं एकत्री फोटो सर्वांचा येईल मी सर्वांना विनंती करतो की व्याजपणे जा जागा मोकळी करावी उमेदवार उमेदवार पाठणाग उभे ही लढाई डहाणूकरांची आहे ही लढाई ही सर्वपक्षीय एकजुटीची आहे सर्व लोकांचं मत आहे परिवर्तन घडावं आणि साहेब या परिवर्तनच्या लढाईमध्ये आज आपण प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे सर उमेदवार पाठीमागे आहेत हात उंच करून हे करावं उमेदवार आणि साहेब आपल्याकडेही आपण डॉक्टर अमित नहार यांना एक राजस्थान राज्याच्या प्रमुख पदाची डॉक्टर अमित नहार यांना राजस्थान राज्याच्या प्रमुख पदाची जबाबदारी दिली आहे आपण त्यांचंही एक शुभेच्छा त्यांना द्याव्यात ही विनंती करतो यासोबत आपण उत्तर भारत उत्तर महाराष्ट्र जैन समाजाचीही त्यांना जबाबदारी दिली आहे एक बुके देऊन त्यांचं एक बुके द्या डॉक्टर बुके द्या ना साहेबांना द्या ते आपल्या अमित नाराना देतील डॉक्टर अमित नाहर यांनाही राजस्थान राज्याच्या प्रमुख पदाची जबाबदारी शिंदे साहेबांनी दिली आहे यासोबत उत्तर महाराष्ट्र जैन समाजाची जबाबदारी दिली आहे त्यांचं शुभेच्छा मिहीरभाई राष्ट्रवादी पक्षातर्फे मिहीरभाईंच्या वतीने आणि आपले आनंदभाई असतील सुनील भुसारा साहेब असतील यांच्या वतीने साहेबांचं सा स्वागत करण्यात येत आहे मी मेहरबाईंना विनंती करतो की त्यांनी साहेबांचं स्वागत करावं सर्व आपले राष्ट्रवादी पक्षाचे आपले पदाधिकारी आहेत त्यांच्याबद्दल शिंदेसाहेबांचार होतोय काय हाय आवाज आहे डहाणूकरांचा की बजनमुख आहे डहाणूकरांची डहाणूकरांचं वचन आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला डहाणूकरांचा आवाज हा तीन तारखेला प्रकाशिवाय राहणार नाही आपला सर्वांचा आवाज डहाणूकरांचा आवाज सर्वांना नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे मंडपाच्या डाव्या बाजूला आपण तो नाश्ता केल्यानंतरच जायचा आहे सर्व डहाणूकरांचं अभिनंदन हा डहाणूकरांचा आवाज अजून बुलंद करूया आणि डहाणू मध्ये परिवर्तन करूया एकच लक्ष डहाणू व डहाणूकरांच लक्ष धन्यवाद जय महाराष्ट्र माहेरची वृक्षवादी भावांना रोजगार दे अन्न पूर्ण आनंदी सुखी संसाला विध पंढरीची वाथ तू लोकनाथ तूनाथाची एक साथ तू एकनाथ तू लोकनाथ तू संकटात मला लोकनाथ लोकनाथाची एक साथ